Welcome मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. जर आपल्याला शासकीय योजना पाहिजे असतील शेती संदर्भात, उदाहरणार्थ जर तुम्हाला पी एम किसानचे हप्ते पाहिजे असतील किंवा वेगवेगळ्या कृषी विभागाच्या योजना पाहिजे असतील तर तुम्हाला फार्मर I D generate करणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, फार्मर I D registration काय आहे, फार्मर रजिस्ट्री काय आहे, तर केंद्र शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढून शेतकऱ्याला डिजिटल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे आपलं आधार कार्ड असतं तसं शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल रजिस्ट्री निर्माण करण्याचं काम सुरू आहे. आणि त्यामुळं काय फायदा होईल तर शेतकऱ्याला एक I D क्रमांक येईल. त्यामध्ये काय असेल तर त्यामध्ये आपल्या सर्व शेतीसंबंधी माहिती, म्हणजे शेतकऱ्याला किती जमीन आहे, किती गट आहेत, त्यानंतर कोणकोणते क्रॉप घेतले जातील आपल्या शेतामध्ये, कोणते क्रॉप लागवड केलेले आहेत, म्हणजे आपण जसं ई पीक पाहणी करतो तर तसं डिजिटल क्रॉप सर्वे या ॲपच्या माध्यमातून आपण शेतामध्ये जर आपण पीक पाहणी केली तर डिजिटल क्रॉप सर्वेनुसार ॲटोमॅटिक आपल्या त्या आय डीला माहिती सबमिट होऊन जाईल. त्याचबरोबर तुम्ही किती योजना घेतलेल्या आहेत किंवा तुम्हाला कोणकोणत्या योजना मिळू शकतात, जसं ठिबक, तुषार किंवा कृषी विभागाच्या ज्या बी काही योजना असतील त्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी ही डिजिटल I D आपल्याला उपयोगी पडणार आहे. त्यानंतर जसं तुम्हाला पी एम किसानचे हप्ते पडण्यासाठी तुम्हाला डिजिटल I D हे उपयोगी पडणार आहे. त्यानंतर जमिनीसंबंधी आपल्याकडे जमीन रेकॉर्ड आहे किंवा कोणतीही शासकीय योजना शेती संदर्भात जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला डिजिटल I D असणं आवश्यक आहे. त्याला आपण फार्मर रजिस्ट्री अशी म्हणतो. आणि महाराष्ट्रामध्ये सोळा डिसेंबरपासून ग्राम पातळीवर हे काम सुरू झालेलं आहे. म्हणजेच डिजिटल फार्मर रजिस्ट्री म्हणजे फार्मर रजिस्ट्री तयार करण्याचं काम हे तलाठी, कृषी विभाग यांच्या माध्यमातून हे गाव पातळीवर सुरू आहे. त्याप्रमाणे शेतकरी बंधूंनो, आपल्या गावात कर्मचारी आल्यानंतर डिजिटल I D काय आहे हे समजून घ्या. फार्मर रजिस्ट्री कशी तयार करायची याबद्दल एक आपण एक डिटेल व्हिडिओ बनवू. तर डिजिटल I D ही आपल्याला आवश्यक आहे. आणि agristake या यंत्रणेमार्फत, agristake जे आहे ही एक यंत्रणा आहे, त्यामार्फत हा प्रकल्प राबवला जाणार आहे. maharastra शासन आणि केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. त्यामुळं नक्कीच आपली फार्मर रजिस्ट्री जी आहे करून घ्या. आपल्याला एक I D generate होईल, एक I card मिळेल आणि भविष्यातील शासकीय योजनेसाठी हा एक महत्त्वाचं कार्ड असणार आहे. त्यामुळे धन्यवाद.